हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर आज आहे मागंशिष महिन्यातला चौथा गुरुवार, म्हणजे शेवटचा गुरुवार. तर सर्वांना चौथ्या मागंशिष गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा जो गुरुवार आहे तर तो शेवटचा गुरुवार आहे आणि आज जे आहे तर ते उद्यापन वगैरे पण करतात. तर मला पण करायचं आहे संध्याकाळी. तर आता जे आहे तर ती नित्यसेवा करून घेतली, वाचन वगैरे करून घेतलं आणि त्याच्यानंतर पूजा मांडून घेते. म्हणजे जे पूजेची कथा असते तर ती वाचायला बरं पडेल, कारण संध्याकाळी खूप घाई होणार आहे. त्याच्यामुळे मी जेव्हा पण पूजा मांडते ना प्रत्येक वेळेस, तर तेव्हा जेव्हा पूजा मांडली तेव्हाच जे आहे तर ते मी कथा वाचून घेते आणि आरतीसुद्धा करते. आरती संध्याकाळी पण करायची आणि सकाळी पण जेव्हा माझं वाचून झालं की मग मी आरती वगैरे करून घेते. तर जी नित्यसेवा आहे असते तर नित्यसेवा ही ब खूप जणांना माहीत आहे, बऱ्याच म्हणजे खूप खूप म्हणजे ब जवळजवळ सगळ्यांनाच माहिती आहे. नित्यसेवा म्हणजे स्वामींच्या याच्यामध्ये जी सेवेमध्ये येतं तर त्याची तर नित्यसेवा जी आहे तर ती माझी झाली आहे. जी सकाळी आपण देवाला आंघोळ वगैरे घालून घेतो तर ते झालं. त्याच्यानंतर जे वाचन असतं स्वामीचरित्र सारामृत, गुरुचरित्र, तर जप वगैरे असतो, तर ते सुद्धा माझं सग सर्व काही मी आवरून घेतले. आणि आज जे पण वाचन असतं कुलदेवीचं दुर्गा सप्तशती, तर तीसुद्धा सकाळीच वाचून घेतली, कारण संध्याकाळी वेळच मिळणार नाही आहे, कारण मुली वगैरे असतात कुमारिका, त्याच्यामुळे जेवण वगैरे बनवायला आणि ते खूप वेळ होऊन जातो. मग घाईघाई केल्यापेक्षा मी काय करते, सकाळीच करून घेते. काही कार्यक्रम वगैरे पण असेल संध्याकाळचा पूजेचा वगैरे, तरी पण मग मी काय करते, जेव्हा मला सकाळी थोडा जास्त वेळ लागला तरी चालतो, पण मग सकाळीच करून घेते, म्हणजे आरामात पण होतं आणि शांततेत होऊन जातं सगळं, वाचन वगैरे सर्व काही होऊन जातं. नाही तर मग काय होतं की संध्याकाळी वेळ पण मिळत नाही, मग ते राहून जातं. म्हणून मग जेवढं होईल तेवढं मग मी सकाळीच करून घेते. पहिली कामं वगैरे सर्व काही आवरून घेतली, कारण साडी घातल्याच्या नंतर कामं होत नाही, सवय नाही आहे ना त्याच्यामुळे.
तर जी नित्यसेवा जी गुरुवारची पूजा असते मागंशिष महिन्यातली, तर ती अशी छान जी आहे तर ती मी मांडून घेते. हा फोटो माझा दिवाळीचा आहे, मागच्या दिवाळीचा. तर तोच फोटो मी आता जी मागंशिष महिन्यातला गुरुवार आहे तर त्यांना यूज करते, तर छान वाटतं. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तसं की मी मुखवटा वगैरे पण लावायची, पण ह्यावर ह्यावेळेस काही लावला नाही. पुढच्या वेळेस नक्की बघू, म्हणजे लावे लावण्याचा नक्की प्रयत्न करेल. पण मला ती पण पूजा आवडलेली आणि ही पण खूप छान दिसत होतं असं पण. आणि आमच्या जे गावी आहे ना तर ते असंच करतात, मुखवटे वगैरे नाही लावत. म्हणजे जेव्हा मी करायची लग्नाच्या अगोदर तर तेव्हा नव्हतं, आता लावत असतील तर माहीत नाही, पण तेव्हा असंच मांडायचे जसं मी मागच्या गुरुवारी तुम्हाला मांडून दाखवलं आणि आत्ता पण तेच मांडते जसं मी मागच्या गुरुवारी मांडलं तसं. तर अशी जी छान आहे तर ती गुरुवारची पूजा मांडून घेते, मंत्र स्तोत्र वगैरे बोलते. आणि तुम्हाला जर मंत्रस्तोत्र वगैरे येत नसतील तर श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचासुद्धा तुम्ही जप करू शकता. आणि महालक्ष्मीला विष्णुदेवाची जो मंत्र असतो तर तोही तुम्ही गायत्री मंत्र तर तोही तुम्ही बोलू शकता. कारण महालक्ष्मीला म्हणजे जेवढी तुम्ही विष्णुदेवाची सेवा कराल ना तेवढ्या लवकर लक्ष्मीदेवी प्रसन्न होते. तर असं. आणि म्हणजे महालक्ष्मीचं पण गायत्री मंत्र आहे आणि जो आपल्या विष्णुदेवाचा पण गायत्री मंत्र आहे. तर आज जे आहे तर ते मुलींना देण्यासाठी फळं म्हणून केळी आणलेली, तर ती पूर्ण ठेवून घेतली आहे, मग अर्धी ठेवली आहे आणि अर्धी साईडला ठेवली आहे, पण लागली तर इथून मी घेईल असं म्हणून. आणि जी मुलींना द्यायला आणली तर ती वेगळी ठेवली आहे. कधी काय होतं कमी जास्त म्हणजे होतं तर एक्स्ट्राची आणून ठेवलेलं बरं, नाही तर मग वेळेवर आमच्या इकडे काही मिळत नाही, त्याच्यामुळे मी थोडे एक्स्ट्राच आणून ठेवलेली. आणि रांगोळी काढल्याशिवाय सगळी पूजा अपूर्ण आहे. आणि दिवा लावला आहे, रुद्र घरी नव्हता ना, त्याच्यामुळे काय झालं कॅमेरा म्हणजे बॅक साईड चालू होती कॅमेरा मोबाईलचा, तर त्याच्यामुळे व्यवस्थित असं लागलं नाही ते. आणि मला वाटलं की व्यवस्थित लागले तर ते असं होऊन गेलं. त्याच्यामुळे मग असंच मी जे आहे तर ते पूजा केली. आणि नंतर जेव्हा बघितलं तर तेव्हा कळालं, मग मी नंतर दाखवलं. आणि जेवढं दिसायचं होतं तेवढं दिसलंच, असं काही हे नाही आहे. छान अशी जी आहे तर ती रांगोळी काढून घेतली आहे, धूप दीप आरती ओवाळून घेतली. धूप आता मी छोटाच लावला आहे आणि जो संध्याकाळी असतो तर तेव्हा मोठा धूप लावणार. आणि जी मोठी आपली अगरबत्ती असते गणपतीमध्ये तर ती लावणार. छान वाटते मस्त.
हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर आज आहे गुरुवार आणि सर्व स्वामी भक्तांना शुभ गुरुवार, श्री स्वामी समर्थ. आज आहे मागंशिष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि एकादशीसुद्धा आहे. तर जी मागंशिष महिन्यातले जे शेवटच्या गुरुवारी उद्यापन वगैरे असतं तर ते आज करायचं असतं. तर आज आहे एकादशी. तर कोणाकोणाला असा प्रश्न आहे की एकादशीला उद्यापन करावं की नाही, तर असं काही नाही आहे. आपण असं बोलतो की जे अमावस्या पौर्णिमेला असतं तर तेव्हा पूजा करू नये, म्हणजे शुभ कार्य करू नये. पण तुम्ही विचार करा, जी दिवाळीची पूजा असते तर ती तर आपली अमावस्येलाच असते, कारण अमावस्याच्या दिवशी लक्ष्मीपूजन आपण करतो तरी म्हणजे त्याच्या याच्यामध्ये काही मानत नाही. ज्या दिवशी आपण चांगलं काम करू ते दिव तो दिवस चांगला. ज्या दिवशी आपल्या हातून देवाला सेवा करून घ्यायची असेल त्या दिवशी तो देव सेवा करून घेणारच. छत्रपती शिवाजी महाराजांचं तुम्ही बघितले, अमावस्या पौर्णिमा असं त्यांनी काही बघितलं नाही आहे. ते लढाईला गेले, कधी किल्ले जिंकले आणि त्यांना अपयश हे आलेलं नाही. असं नाही झालं की पौर्णिमेला किंवा अमावस्याला त्यांनी ते लढाईला गेले आणि त्यांना अपयश आलं, असं कधीही झालं नाही. आणि स्वामीसुद्धा सांगतात की जेव्हा तुम्ही चांगलं कार्य कराल तो दिवस चांगला, ती वेळ चांगली. चांगली वेळ ही सांगून येत नाही आणि वाईटही सांगून येत नाही. तर जसं आपल्याला चांगल्या वेळेची आपण वाट बघायची नाही, जेव्हा आपण चांगलं काम करू तीच चांगली वेळ.
जे आहे तर हे उलटं दिसत असेल तर हे श्री तुळजाभवानी प्रसन्न आहे आणि इकडनं जे आहे तर ते आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, तर हा मंत्र आहे आणि काही शुभचिन्हेसुद्धा आहे त्याच्याखाली आणि इथे सुद्धा काही शुभचिन्हे वगैरे आहे. तर अशी जी आहे तर ती जी आहे तर ती गुरुवारची पूजा झालेली आहे छान अशी मस्तपैकी. आणि सगळ्यात अगोदर मी काय केलं की जी नित्यसेवा असते तर ती करून घेतली आहे, कारण नित्यसेवेला वेळ लागतो. आणि नित्यसेवा म्हणजे जे आपली रोजची देवपूजा असते तर ती मी करून घेतली. त्याच्यानंतर नित्यसेवेचं जे आहे वाचायचं असतं मला तर ते सुद्धा मी वाचून घेतलं आणि त्याच्यानंतर जी गुरुवारची पूजा असते तर त्याला सुरुवात केली, कारण नित्यसेवा आणि हे एकत्र करायला खूप वेळ लागतो आणि एकाग्र मनाने असं वाचन वगैरे होत नाही. म्हणून मग पहिले रोजची जी देवपूजा असते तर ती करून घेतली, वाचन वगैरे करून घेतलं आणि त्याच्यानंतर जी आपली गुरुवारची मागंशिष महिन्यातली पूजा असते तर ती केली आणि तीसुद्धा एकदम व्यवस्थित मस्तपैकी असं छान झाली. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye. Thanks thanks for watching. Shri Swami Samarth.